Hi guys, welcome back to our new blog. तर स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन छान सुंदर अशा ब्लॉगमध्ये, ज्याचं नाव आहे Vaishu Rajput. आणि हो, सगळ्यांना श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर गाईज, आपला हा आज छान सुंदर असा ब्लॉग असणार आहे, ज्याच्यात की आम्ही गणपती बघायला गेलो होतो ते असणार आहे. तर तुम्ही कंटिन्यू करा. आणि बघा, सकाळी सकाळी मस्त असं नाश्त्याला ढोकळे बनवले होते आणि इकडे पिऊने घेतलेले होते प्लेटमध्ये. आणि खूप दिवसानंतर नाश्ता केला होता ढोकळ्यांचा, त्याच्यामुळे ते आज खूप टेस्टी लागत होते. आणि ते गेले ऑफिसला, त्याच्यानंतर मस्त चहा बनवला आणि चहाचा एन्जॉय म्हणजे चहा असा बसून घेतल्यावरच त्याचा आनंद, त्याचं ती चव कळते असं मला वाटतं. मग मस्त असा एन्जॉय करत चहा घेतला. पिऊ पण शेजारी बसलेलीच होती. आणि मग तोपर्यंत कपडे थोडेच होते म्हणून हातानेच वॉश करून घेतले, मशीनला काही लावले नव्हते आज. आणि म्हटलं वातावरण पण सध्या मध्येच पाऊस, मध्येच बरं, म्हणजे थोडं ऊन पण येऊन जातं. पण मग हे कपडे वाळत नाही म्हणून मग लवकरच वाळत घातलेले बरे असतात. त्याच्यामुळे म्हटलं चला आधी घरातले कामं राहू द्यायचे आणि आधी कपडे वाळत घालून घेऊया. आणि खाली कोणीतरी आवाज करत होता, काहीतरी ठोकपीट चालू होती, म्हणून मग मी बघत होती की कसला आवाज येतो आहे म्हणून. आणि पियाला मी इतकं छान रेडी केलेलं होतं, पण ती ना थोडी पुढे येतच नव्हती, म्हणजे ती कॅमेऱ्यात दिसली असती व्यवस्थित. मग तिला छान रेडी केलं. मग तिला तो तिच्या खालच्या आंटींचा फोन आवाज येत होता, मग तिला जायचं होतं आंटीकडे, मग तिला तिथं नेलं. आणि मग तुम्हाला दिसेलच तिची तयारी वगैरे. आणि छान न्यू न्यू ड्रेस घातला होता तिला तिचा बड्डेचा. आणि कसं असतं बघा, आम्ही आज मस्त छान तिघांनी ब्लॅक ट्युनिंग केलेली आहे, म्हणजे अचानक झालं आहे ते. माझं टी शर्ट ब्लॅक, पिऊचं पण आणि अवनीश दादाचं पण, तिघं पण ब्लॅकमध्ये होतो. आणि पिऊचा फ्रॉक बघू शकता तुम्ही किती छान आहे. हा फर्स्ट बड्डेचा ड्रेस होता. आणि मला असं वाटतं आहे आता की मुलांचे म्हणजे कसं हाईट वाढून जाते आणि ते ड्रेस छोटे होऊन जातात, नंतर कोणी आपल्याकडे नाही आहे लहान बाळ वगैरे, त्याच्यामुळे कोणाला द्यायचं वगैरे हा प्रश्न पडतो. आणि आपण इतके कॉस्टली घेतलेले असतात कपडे, त्याच्यामुळे ते न वापरले तर आपल्याला हे होतं. म्हणून मग म्हटलं चल वापरून घे, म्हणजे अधूनमधून तरी थोडं घालावं लागत जाईल, कारण की आपण नवीन ड्रेस घेतच असतो. आणि बघू शकता तुम्ही जळगावचे किती सुंदर गणपती होते, म्हणजे अक्षरशः निघावं वाटत नव्हतं तिथून, इतके छान छान डेकोरेशन होते. तरी आम्ही वेळेमुळे आणि पिऊ पण थोडी नंतर त्रास द्यायला लागली होती, त्याच्यामुळे आम्ही शॉर्टकट केला, म्हणजे 3-4च गणपती बघितले आणि घरी येऊन गेलो. तरी आम्हाला 11 साडेअकरा वाजले होते.
आणि इतकं छान छान डेकोरेशन आणि एकतर छान असा गोकुलधाम सोसायटी तारक मेहताचा सेट बनवलेला होता. हा पण हा खाटूश्यामचा आहे. इतका सुंदरमध्ये एकदम छान. जे कोणी गेले नसतील अजून दर्शनाला ते नक्कीच जा. खूप मोठी रांग होती, पण म्हटलं नाही आपल्याला बघायचं आहे आतमध्ये. आपण खाटूश्यामला जेव्हा जाऊ तेव्हा जाऊ प्रत्यक्षात, पण इथं आपल्याला भेटतं आहे बघायला तर का नाही जायचं. आणि खरंच खूप सुंदर असं डेकोरेशन केलेलं आहे त्यांनी. आणि मग परत म्हणजे इतके सुंदर या वर्षाला इतके छान छान डेकोरेशन केलेले, काय सांगू तुम्हाला. जे कोणी जळगावचे असतील किंवा आसपासचे असतील त्यांनी नक्की जा आणि बघा. अजून आहेत आपल्याकडे 2 दिवस, त्याच्यामुळे खूप खूप सुंदर डेकोरेशन होतं. आणि हे बाप्पाचं पण डेकोरेशन छान होतं, पण काही क्लिप्स घेता आल्या, काही आपण बघायला गेलेलो असतो त्याच्यामुळे आपण व्हिडिओ जास्त करत नाही. त्याच्यामुळे म्हटलं जितकं झालं पॉसिबल तितकं मी घेतले आणि बाकी तर मग रांगेतच लागावं लागत होतं प्रत्येक ठिकाणी, त्याच्यामुळे तो पण वेळ बराचसा गेला. आणि हो, जरा जास्त वेळच काढून या, म्हणजे तुमचे सगळे गणपती बघून होतील. कारण की पावसामुळे सुरुवातीच्या दिवसांमध्ये कोणीच आलं नाही आणि मग नंतर सगळी गर्दी, सगळेजण नंतरच आले. आणि इतकं म्हणजे स्टॉल वगैरे बाहेर गर्दीच, म्हणजे एक यात्रेसारखाच परिसर आहे बाहेर पण. आणि तुम्ही पण एन्जॉय करा, गणपती बाप्पाचं दर्शन घ्या. So take care friends, bye.